बाळांनो, प्रकट वाचन म्हणजे काय रे? वाचनाचे दोन प्रकार आहेत, प्रकट वाचन आणि मनन वाचन. बाळांनो, मनन वाचन म्हणजे काय? मनात तर प्रकट वाचन करताना प्रामुख्याने पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह हे चिन्ह जेव्हा वाक्यात येतात, ह्या चिन्हांचा योग्य वापर करून प्रकट वाचन करायचं असतं. म्हणजे एखादं वाक्य पूर्ण झालं तर वाक्य पूर्ण झाल्यावरती जेव्हा पूर्ण विराम येतो, विराम घेतला पाहिजे आणि मग आपण पुढचं वाचन केलं पाहिजे. अशा विरामचिन्हांचा योग्य वापर करून प्रकट वाचन केलं जातं. आज आपण प्रकट वाचन घेऊया, थेट विद्यार्थ्यांकडे जाऊ. आप्पाजींचे चातुर्य.
आप्पाजींचे चातुर्य.
खूप जुनी गोष्ट.
खूप जुनी गोष्ट.
विजयनगरमध्ये.
विजयनगरमध्ये.
तेव्हा कृष्णदेवराय.
तेव्हा कृष्णदेवराय
राज्य करत होते.
राज्य करत होते.
त्यांच्या प्रधानाचे नाव होते.
त्यांच्या प्रधानाचे नाव होते आप्पाजी.
अप्पाजी. अप्पाजी फार चतुर होते.
आप्पाजी फार चतुर होते.
उत्तरेकडे.
उत्तरेकडे
कलिंग राज्य होते.
कलिंग राज्य होते.
त्या राज्याच्या
त्या राज्याच्या राजाला वाटले.
राजाला वाटले. एकदा आपणही अप्पाजींची चतुराई पाहावी.
एकदा आपणही आप्पाजींची चतुराई पाहावी.
म्हणून त्याने कृष्णदेवरायांना
म्हणून त्याने कृष्णदेवरायांना निरोप पाठवला.
निरोप पाठवला.
खूप जुनी गोष्ट. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. त्यांच्या प्रधानाचे नाव होते आप्पाजी. आप्पाजी फार चतुर होते. उत्तरेकडे कलिंग राज्य होते. त्या राज्याच्या राजाला वाटले, एकदा आपणही आप्पाजींची चतुराई पाहावी.
जुनी गोष्ट.
खूप जुनी गोष्ट.
विजयनगरमध्ये तेव्हा.
विजयनगरमध्ये तेव्हा
कृष्णदेवराय राज्य करत होते.
कृष्णदेवराय राज्य करत होते.